अरे उघड ना बाबा, उघड.
अजून काही ही नाही गेला का गोव्याचा तुझा?
थांबा ना.
हा?
दे हा, उघडा.
लावूनच काढला आहे का?
कुठं कुठं हाय?
जायचं असेल तर मी मामाने घेतो जातो मग आम्ही.
ते खोललेले, फक्त खाली घ्या.
हा,
अजून काय नाही, ते नऊला आहे ना.
थांबा, इकडे करा बॉक्सिंग इकडं. हा,
हा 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 हा. लॉन्चिंग असलं तू कसं जातो? तू लॉन्च होणार असलं तू कसं जातो?
त्याच्यासारखाच आहे. हा, मग आता कसं व्हिडिओ काढायचं?
त्यातलं काढा वरून पुढून.
काढायचं वरून.
बघा, ती मधली पट्टी का इकडून पुढल्या पुढल्या साईडनी.
तिकडे आहे काही
गोव्यात आहे ते लॉन्चिंग.
हा, ते वडायची खाली.
हा,
मला माणूस नाही आज याचा एक पाऊस केला साहेब जावं लागेल.
अरे ह्याने साधा टाकला होय.
मोबाईलसाठी जेव्हा जीव नाही. भिजत भिजत आली मी. मग आता ही आमचा मोबाईल आहे बरं का. आम्ही काही पण करणार, कसं पण व्हिडिओ काढणार, उड्या मारून काढणार, नाचून काढणार, येड्यावानी करून काढणार,
पाण्यात टाकणार, पाण्यात टाकणार, वॉटरप्रूफ आहे.
पण चोरीला नाही घालवणार आम्ही. आमचा मोबाईल लय मेहनतीने घेतलाय.
स्टँडवर झोपून चोरी नाही घालणार.
मग काय, एक गेलाय, आता दुसरा घेतला.
तर भाऊ बहिणीनो, मस्त असा फोन घेतलाय अं, बाजूला.
ते व्हिडिओ बंद म्हणते. Y fifteen. हा,
विवोचा घेतलाय मोबाईल, विवोचा.
हा, आणि
विवोचा वाय फिफ्टीन.
भारी मोबाईल घेतलाय. त्याच्यासाठी मी पण आहे ना, दुखत होत तरी धावत पळत धावत पळत पावसात भिजत भिजत आली इथपर्यंत.
आम्ही पण लय मोठा येडा देऊन आलो.
आणि ह्यो आहे ना, ह्यो नव्हताही भिजला, पण मी भिजली होती. लय मेहनतीने इथपर्यंत आली मी.
तुमच्या इथं पाऊस चालू होता, त्यात माझी काय चूक आहे?
हा
आमच्या इकडे नव्हता, तिथं आल्यावर लागला आम्हाला पण पाऊस.
हा, तर बंगल्यावाल्याकडून
गरीबाला
सप्रेम भेट नाही.
कसं काय गिफ्ट, कशी काय गिफ्ट मिळाली या दाजी? तुम्ही कसला राहिला असता याचं.
तुला गिफ्ट मिळालेलं आहे, आम्हाला थोडंच मिळालेलं आहे. मग तू आनंद झाला पाहिजे. बरं, याच्यावर पार्टी फिरटी काय आहे का नाही?
बर, कसं वाटतंय आता फोन घेतला?
तर मित्रांनो, कसं वाटतोय मोबाईल तुम्हाला? तर आपला मोबाईल गेला होता म्हणल्यानंतर चोरीला, तर एक नवीन मोबाईल घेतलेला आहे.
हा, का हो, ही कवर पण आहे, त्याच्यात गुंडळायचं. आणि अग बाई, कानातलं अडकवायचं कुठे गेलं?
हेडफोन.
कानातले अडकवायचं द्या.
व्हिडिओ परत
अजून काय चार्जर आधा का आधा दिस.
मोबाईल
कुठं पिशवी दे की पिशवी, मोबाईल दे त्याच्यात.
असं हातात धरू का?
कानात गुतवून बसशील घरी, कामाला धंद्याला जा नाहीतर दिवसभर.
हो.
ते मीच घेणार आहे बघू.
नाही तुझं घेतलंय की तो.
अंधारा अंधारा दिसायला लागला ह्याच्यात. तर ही कानातलं
हेडफोन राहू दे त्याला कामाचं आहे काय ते.
राहू दे, गाणे फिने ऐकायला. कसा वाटला फोन? छान आहे ना?
हम्म.
बघू ती लावून देते का नाही लावायचं त्याला लगेच, त्याला आता ती ही करावं लागेल.
ते सिम कार्ड टाकायचं ते त्याच्यात.
तर भारी असा फोन घेतला आणि तुमच्या दाजींना पण लवकरच घेऊन देणार भाऊ बहिणींना. पण दाजींना तुमच्या ही माझा देणार आणि मी नवा घेणार.
जुना का ना मला भाऊ, जाऊ द्या.
अहो ते जुना नाही, त्याचं लय क्रेडिट मोठं आहे.
ते मोबाईल जुना आहे फक्त ना.
तर ही Venkatesh electric world mobile shoppe, इथं सर्व प्रकारचे मोबाईल एकदम भारी योग्य दरात मिळतील.
mobile योग्य जरा.
आणि मला आताच आयफोन आणला होता पण मी घेतला नाही, हा, नको आयफोन. आयफोन लय मोठा भाऊ बहिणीनं, नको नको. आयफोन मध्ये लय क्लिअर दिसत, तुमच्या पूनम ताईला लय क्लिअर दिसायची सवय नाही.
हम्म.
हा तर हो का, अजून एकदा बघा बाहेरून दुकानाचं नाव पण दाखवते. आणि राजभाऊचा फोन पण कसा आहे ती पण बघा अजून एकदा. तसं तर त्याचा व्हिडिओ तर येईलच तुम्हाला पहिला पूनम ताईच्याच घरून ह्याच मोबाईलवर.
हो.
इकडून असं दाखव. हम्म.
काय काय म्हणलं?
काय पार्टी देणार म्हणलं?
काय सांगायचं
एक एक वडापाव.
नाही नाही, काय काय पार्टी आता काय म्हणलं?
तुम्हाला तर काय वडापावरच भागवावं लागेल.
बघा पडतंय का तुम्हाला वडापाववर पार्टी म्हणल्यानंतर?
काय पाहिजे तुम्हाला? चहा. हा, चहा पाहिल्या चहापासून सुरुवात करतो.
चहा दुकानातर्फे चहा.
बघा चहा ना चहा, आम्ही पण चहाच्या टायमापर्यंत थांबलोय बाबा इथं. चला पिऊन घ्या चहा, येणार न सांगता.
त्यात टाकायला
हो त्याच्यात नाही ना सिम कार्ड टाका ती आणि ईमेल I D सगळी आणून द्या बरं. चला पटापटा.
चला.
तू पिशव्या पिशव्या भरून कशाला आला?
या चहा प्यायला.
राहिली तयारीत आली का काय?
तुम्ही
पेलो मी.
हवा
हे काय आता ते काय ते ठेवला कप.
पोळला बिळला का नाही
अयो गुडघं दुखायला लागलं.
हा
पोळला का नाही शिकायला?
मला नाही, मी गरम चहा प्यायची सवय मला.
पाऊस बंद झाला का?
थोडा येतोय.
तर सगळ्यांना नमस्कार. काय पाहिजे नमस्कार घातलेला नाही मी. तर आज
जाऊन द्या घरी गेल्यावर घाला आता गडबड.
आपल्या मोठ्या मेवण्यासाठी गदाते मोबाईल शॉपी या ठिकाणी आता तुमची पूनमताई आणि दाजी प्रत्येक वेळेस आपल्याला जरी काय जरी मोबाईलचा घोटाळा असला, कुठं जरी काय जरी असलं, हां तर ह्या आपल्या
फोडलेलं तोडलेलं सगळं मोबाईल इथूनच घेतलेलं आहे. सहा सात मोबाईल, पाच सहा मोबाईल घेतलं का? पाच सहा मोबाईल झाले हा.
आता ह्या दुकानात हां हा पलीकडे होतं, पण आता अलीकडे इकडे आलेलं आहे.
अगोदर तिथं होता तो बरा, तिथं होतं ना.
तर याच ठिकाणी आपली सगळी खरेदी, मोबाईलचं काय घोटाळा झाला कुठं काय हे सेट आपल्याला फोन केलं की आपल्याला सगळी दाजीला आणि तुमच्या पूनमताईला काय पाहिजे ती सगळं अवेलेबल करतात या ठिकाणी. आणि आपल्याला एक कसं आहे, आपण आता तुमची पूनमताई दाजी झालं काय काम असतं आपल्या मागं, आपल्याला इथं आलं की आपलं पहिलं आपलं काम आपल्या दाजीला आणि तुमच्या पूनमच्या हातात घेतात.
घ्यायचा का तुम्हाला फोन?
हां नाही आता नको, घेऊ नंतर.
घ्यायचा का?
होय सेट, आता एका एकाला मोठ्या मेवण्याला घेतलाय, नंतर आपण घेऊ.
द्या मिळून.
काय लगेच लगेच कशाला, सोपं नाही मोबाईलचं बी, पैसे भरपूर लागतात. हां जरा परपंचाचं बी बघितलं पाहिजे, काळजी केली पाहिजे, बरोबर आहे का नाही? सगळं नुसतं मोबाईलच घेत सुटल्यावर मग परपंचाचं काय बघायचं. हां तर या ठिकाणी आता आपल्या तालुक्यातून म्हणा, जिल्ह्यातून म्हणा, आपल्या भारत देशातून म्हणा, महाराष्ट्रातून चौकड आपले म्हणजे तुमच्या पूनमताईचे आणि दाजीचे व्हिडिओ पाहतात. आणि या ठिकाणी नक्कीच एकदा या मोबाईल शॉपीला हा भरपूर येतं, तर एकदा तरी तुम्ही भेट द्या.
आपल्या तालुक्यातून पण भरपूर आहेत आणि त्यांना माहिती बी असतं दुकान.
तरी मी एकदा तुम्हाला बाहेरून दुकान हे म्हणजे बगाडे कॉर्नरला आहे दुकान, मांडवगण रोड बगाडे कॉर्नर या ठिकाणी हे व्यंकटेश म्हणून नाव आहे मोबाईल शॉपीचं. तर भरपूर तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी या ठिकाणी मिळणार.
नाही, मोबाईल ते भरपूर आहे तर जे पाहिजे ते मॉडेल.
हा मो जे जे पाहिजे ते मॉडेल आहे, तुम्ही लाख दोन लाख म्हणलं तरी मिळणार तुम्हाला, तसं काय ना अवेलेबल.
उद्या पिंटू तुम्हाला म्हणाल की आमच्या मोबाईलची क्वालिटी तशी आहे मेकअप केल्यावर.
हां
मी आता सांगते.
तर दाजी कसं आहे, आज काम होऊन धावपळीने आता येणार म्हणल्यानंतर धावपळीने आज आलोय पावसा पाण्याचा, मी बाहेर जिम जिम चालू आहे, भिजत का ना, पण आज लवकर मी तालुक्यात आलो. आता अजून भरपूर तालुक्यात आपल्याला काम आहे, भाजीपाला बाजार घ्यायचा आहे.
त्यांच्याकडे दे.
त्यांच्याकडे तर आहे का तिथे टाकायचं?
हा, आतमध्ये द्या ना.
हे वजन करायचं आहे का?
हा, ते चालू आहे का बघावं लागेल.
बंद बघितलं असतं किती वाढलंय ती.
तुझं चाललंय वाढत तर माझं चाललंय कमी होत.
नाही, तेच म्हणलं बघितलं असतं किती वाढलंय.
होय, तिचं चाललंय वाढत तर माझं चाललंय कमी होत.
आता तुम्ही केलं कमी तुमचं, त्याला आम्ही काय करणार?
बरोबर आहे.